हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. ही बघा हळद गेल्या महिन्यात लावलेली, आता अशी उगवून आलेली आहे. काही अजून लहान आहे, कोंब आलेले आहेत आणि काहीच असं एक एक पान तयार झालेलं आहे. थोडीशी राख होती ती घालून घेतली. आणि आलं अजून काही उगवलं नाही, अगदीच लहान आहे, त्याच्यावरचं ते काढलं नाही नारळाचं फळ अजून. हे थोडंसं उगवले म्हटल्यानंतर ह्याच्यावरचे काढून टाकले साईडला. आणि थोडीशी पातळच उगवले, म्हणजे सगळे मला वाटते अजून उगवले नाहीत. आणि आता 2 दिवस झालं पाऊस थोडासा कमी आला आहे बघा, नाही 10 ते 15 दिवस ना कंटिन्यू पाऊस पडत होता. ऊन आलं होतं, थोडंसं छान वाटत होतं. आणि केळी पण आता मध्ये लावलेले छान लागून निघले ते आता. आलं थोडंसं लेटच येते असं वाटते, म्हणजे संगच लावले पण अजून ते उगवलं नाही व्यवस्थित. आणि ह्या वेस्टचं टँक आहेत, म्हणजे आपलं जे जेवणाचं वेस्ट आहे ना, जे निघतं, म्हणजे भाजी ही कट केलेलं किंवा जेवण करून जे वेस्ट बाकी राहिलेलं असतं ते ते ह्याच्यामध्ये टाकून ठेवायचं. त्याच्यावरचं झाकण दिले, 2 मोठं झाकण आहे त्याच्यावरून, त्याच्यामध्ये केमिकल देतात, ते टाकायचं, म्हणजे त्याचं ना खत होतं. आता काय करते, जेवणाचं जे वेस्ट असतं ते नारळाच्या बुडात असंच नेऊन मी टाकून येते. पण तसं काय होतं, मच्छर जास्त होतात आणि तसं टाकायला परमिशन नाही इकडं, त्यामुळं मग ते त्याच्यामध्ये टाकून हे करायचं. आणि भांड्याचं पण पाणी इकडं ना असं मोकळं सोडायचं नाही, त्याच्यासाठी पण अशी बघा सिमेंटची अशी मोठी टाकी, मोठा खड्डा खांदून त्याच्यामध्ये ती टाकी सोडून त्याच्यामध्ये पाणी सोडलं जातं. भांड्याचं पण पाणी असं सोडू देत नाही तिकडं, का तरी मच्छर होतात तिकडे. कसं पाऊस कंटिन्यू चालू असतो, त्यामुळं अशा ह्याची काळजी घ्यावी लागते. मग वेस्टचं, जेवणाचं वेस्ट आता मी त्याच्यामध्ये टाकून नारळाच्या बुडात टाकून वरून असं कचरा पालं हे असं टाकत होते, पण तसं आता नको म्हणते ते, आता तसं करायला सांगितलेले आहेत. आणि ते वेस्ट टँक पंचायतमधूनच दिलेले आहेत. आता त्या थोडंसं खाली खांदून त्याच्यामध्ये ठेवायचे त्या आणि वरून मग झाकून ठेवायचं, म्हणजे वास पण येत नाहीत आणि मच्छर पण होत नाहीत. इकडे कसं मच्छर थोडंसं जास्त मच्छरांचं प्रमाण असते, त्यामुळे स्वच्छता थोडी जास्त ठेवावी लागते. आणि हे माझं संध्याकाळचं रुटीन आहे. अगोदर थोडंसं खोबरं मी भाजून बारीक करून ठेवलं, म्हणजे जे भाजीला रोजच्या वापरतो ना आपण ते 2-3 दिवसाचं मी असं वाटून ठेवते, जिरं आणि खोबरं घालून. आणि खोबरं वाळलेलं जास्त नसते, मग नाश्त्याला नारळ फोडलेला बाकी राहिलेला फ्रीजमध्ये ठेवल्या बऱ्यापैकी सुकतो, त्याचं काप करून मग मी वाटून ठेवते. ते बारीक करून घेतलं. आणि शेंगदाणं पण भाजायला ठेवलेलं होतं, ते पण थोडंसं बारीक करून ठेवायचं होतं. शेंगदाणं लगेच म्हणजे जाळे होतात, तर पटकन किडलं जातात ह्या हवेमध्ये, त्यामुळं आणलं की भाजून ठेवते. आणि जास्त बारीक करून ठेवत नाही, थोडंसंच बारीक करते, कारण शेंगदाण्याचा वापर भाजीला जास्त नसतोच. आणि हे मी वेळापमचं पीठ करायला घेतलेलं होतं.
तांदूळ फक्त सकाळी भिजत घातलं होतं आणि आता एक तासभर झालं पोहे भिजत घालून ठेवलं होतं. <coughs> पोहे घातलं किंवा भात घातला तरी चालतो, पण मी 2 दिवसाचं पीठ करणार होते म्हणल्यानंतर मी पोहे घातलं होतं. 2 दिवस मग बाकी राहिलेलं फ्रीजमध्ये ठेवून मग मी वापरते. आणि वरून नाश्त्याचं वाटून घेतलं. ते वाटताना खोबरं, पोहे आणि तांदूळ असं वाटलं होतं. आणि वरून एक 2-3 चमचे साखर टाकून पीठ असं व्यवस्थित मिक्स करून ठेवते. नाश्त्याचं मी 5च्या दरम्यानच असं वाटून घेते, म्हणजे काय होतं पीठ मग व्यवस्थित फुगलं जातं. आणि गॅसवरती मधल्या ह्याच्यावर ठेवून देते. मग ते गॅसच्या गरमीनं पण, गरमी असेल की कसं पीठ फुगतं, त्यामुळं मग त्याच्या गरमीनं पण थोडंसं अजून हे होतं. आणि नंतर मग शेंगदाणं पण थंड झालं होतं, ते पण थोडंसं जाडसर एका डब्यात साईडला काढलं आणि हे थोडंसं बारीक कूट असं करून ठेवलं. म्हणजे कसं कधी सकाळच्या घाईत काही बनवायचं झालं तर पटकन होतं. मग असं आठवड्याभराचं किंवा 4 दिवसाचं असं वाटून ठेवते. वाटण असलं की कसं मग सकाळची घाई होत नाही, पटकन मग नाश्ता किंवा स्वयंपाकाचं असेल तर होऊन जातं. मग राहिलेलं कणिक पण मळून ठेवले आणि किचन कट्टा मग लगेच आवरून घेतला. आणि संध्याकाळी शिमला मिरची बनवणार होते. इकडं अशा मोठ्या भेटतात जास्त, मग त्या कट करून धुवून घेतल्या आणि नंतर मग बारीक चिरून घेते. ह्या कशा मोठ्या असतात त्यामुळं असं भरून करत नाही, बारीक कट करून करते. त्याच्यासाठी थोडंसं जिरं, खोबरं आणि कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण घालून ना वाटण तयार करून घेते.
थोडीशी
लसूण सोललेला होता मग तो पण त्याच्यामध्ये घालून घेतला आणि ते मिक्सरमधून वाटून घेतलं. आणि shimla मिरची असं <coughs> बारीक अगदी कट करून घेते. बारीक कट केली की कसं पाणी न घालता मग अशी शिजली जाते. आणि पाणी घातलं की थोडंसं पानचट होते म्हणल्यानंतर पाणी घालत नाही, असंच शिजवते. त्यामुळे मग थोडीशी चव लागते. इकडं आपल्या गावाकडच्या सारख्या बारीक शिमला मिरची भेटत नाहीत, अशा मोठ्या मोठ्याच असतात. त्यामुळे मग असं केलं की थोडंसं चव लागते. मी अगोदर मग कट करून घेतली आणि कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण घातलं, जिरं, खोबरं, लसूण, कोथिंबीर असं वाटलेलं. कोथिंबीर खोबरं वाटताना थोडीशी वाटली ना भाजीला थोडीशी छान चव येते अशी. आणि वरून थोडंसं हळद आणि मीठ घालून असंच शिजवून घेते. आणि शेंगदाण्याचं कूट आणि चटणी मी नंतर शिजत आल्यानंतर घालते. काय होतं ते मसाला अगोदर घातलं ना कूट आणि चटणी भाजीला करपती खालून पटकन, त्यामुळं मग भाजी शिजत आल्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि चटणी घालते. मग झाकून तसंच शिजवून घेतली आणि मग लगेचच चपाती पण करून घेतल्या.
वरून मग त्याच्यामध्ये हे का टाकून घेतलं शेंगदाण्याचं कूट आणि चटणी, थोडीशी कोथिंबीर. छान लागते तशी पण शिमला मिरची. आणि लगेच चपात्या कसं जेवायच्या अगोदर गरम गरमच करते. मग चपाती करून जेवण वगैरे आवरून घेतलं आणि नंतर मग आज बेडशीट चेंज केली होती. मंगळवार किंवा बुधवार असं म्हणजे आठवड्याचं माझं टाईम टेबल हे असते. मंगळवारी काही काम अनिमित्त नाही झालं तर मग बुधवारी करते. आणि आता ऊन पडलं, 2 दिवस ऊन होतं, त्यामुळे मग कपडे पण छान वाळले होते. उन्हामध्ये वाळलेले कपडे असं म्हणजे हे वाटतं. मग तेच बेडशीट सकाळी धुतलेले तेच संध्याकाळी मी घालून घेतले. बेडशीट घालून हे केलं आणि नंतर मग भांडी राहिली होती. भांडी आता बरीच होती, नाश्त्याच वाटल्यापासून भांडी धुतलीच नव्हती. मग भांडी सगळी घासून घेतली. भांडी तेवढी भरपूर पडतात, म्हणजे नाश्त्याचं काही पीठ करायचं असेल ते भिजवलेलं, स्वयंपाकाची ही अशी सगळी भांडी मग हे करून घेतली आणि नंतर मग किचन ओटा आवरून घेतला. 2 दिवस झाला आता म्हणजे घासलाच नव्हता. 2 दिवसातून रोजच्या रोज जर हे केला तरी पण छान वाटतं, पण काल पण थोडंसं कामाची घाई होती म्हणल्यानंतर नुसता पुसून घेतला. आणि मग आज म्हणलं 10 मिनटामध्ये म्हणजे मला वाटते होऊन जातं, एवढा काही वेळ लागत नाही. जास्त खराब झाला तर मग तो जास्त घासावा लागतो, त्यामुळे मग असं जेव्हाच्या तेव्हा क्लीन केलं ना, अगोदर सगळीकडे साबण लावून घेते आणि नंतर मग घासणीनं घासून परत मग ओल्या कपड्यानं आणि नंतर सुक्या कपड्यानं असं पुसून घेते. संध्याकाळचं असं किचन आवरून घेतलं ना आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि सकाळ उठल्यानंतर मग नाश्ता वगैरे मग बनवायला पण ना सोपं जातं. नाहीतर किचनमध्ये मग राडा पडला की सकाळ मग काहीच काम सुचत नाही. त्यामुळे संध्याकाळी शक्यतो हे सगळं क्लीन करून घेते. आता कसं मुलांच्या स्कूल चालू झालेत, केरळमध्ये स्कूल लवकरच चालू होतात, 2 जूनपासून चालू झालेत. इकडं कसं सुट्टी लवकर लागते, त्यामुळं मग स्कूल पण लवकरच चालू होतात. आता माझं किचन हे सगळं आवरून झालं आणि नंतर मग मुलांचं काही थोडाफार पसारा केलेला होता तो पण उचलून ठेवला आणि कपडे राहिले होते घड्या घालायची, कपडे वाळले होते आज छान असे. मग कपड्यांच्या पण नंतर मग सगळ्या घड्या करून घेतल्या. हे असं संध्याकाळचं रुटीन. आणि तरी अजून अभ्यास काही चालू नाही झाला, आता नंतर ते चालू झालं की नंतर ते एक तासभर त्यांच्यासाठी बसावं लागतं.
कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी आज हे संध्याकाळचं रुटीन शेअर केलं, म्हणजे थोडक्यातच दाखवलं तुम्हाला. म्हणजे घरातल्या कामांचं कसं असतं ना, म्हणजे काम संपतही नाही आणि काम केलेलं कोणाला दिसतही नाही असं होतं बायकांचं बघा. बाहेर पडून केलेलं काम कसं हा दिसतं, हा ती बाहेर जाते एवढ्या वेळ ती जॉब करते असंही राहतं. तसं घरातल्या कामांचं कसं दिवसभरी केले तरी कामही संपत नाहीतच, चालूच राहतात. घरात पण तशी म्हणजे भरपूर अशी कामं राहतातच.